छत्रपती शिवराय, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे, आजच्या ह्या कार्यक्रमाकरता व्यासपीठावर उपस्थित असलेले नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विक्रांत जाधव, जिल्ह्याच्या महिला संघटिका अरुणाताई आंबरे, आपले उपजिल्हा प्रमुख श्री विजयराव जाधव, तालुका प्रमुख अंकुश काते, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मधुकरराव शिरगावकर, ज्यांचा पक्षप्रवेश झाला ते आणि ते राजेश पालकर आणि त्यांचे सर्व सहकारी, आमचे मुस्तफाभाई, त्याचबरोबर श्रीयुत शहर प्रमुख आमचे शेखरजी पाटणे, आमच्या शहर संघटिका माधवीताई बेर्डे, आमच्या धामणीच्या सरपंच संजीवनीताई नरळकर, माझे मित्र संजय गोरतकर, उपतालुका प्रमुख सचिन निकम, आमचे विभाग प्रमुख विजय राक्षे, आमचे युवा सेनेचे जिल्ह्याचे प्रमुख आमचा अजिंक्य मोरे. खरं तर या सर्वांना बोलायचं होतं, परंतु उशीरी झालाय आणि लाईटचीही व्यवस्था मला दिसत नाहीये, कारण सभा लवकर संपेल म्हणून काही चुकीचं नाहीये. बशीरभाई हमदुले, वाबबाई शेन, आमचे सर्व इथं आलेले अन्य पदाधिकारी, आमचे नांदगावचे शाखा प्रमुख विजय दळवी, आमचे खारीचे शाखा प्रमुख दिनेश वाळंज, आमच्या शहरातून आलेल्या सर्व महिला भगिनी, आमच्या तालुका अध्यक्ष पिरदनकर मॅडम, उपस्थित सर्वच बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, बरेच दिवसानं आपण सगळे अशा पद्धतीने एकत्रित आलेलो आहोत. आणि हे एकत्रित येण्याचं कारण आपले एक सहकारी काही दिवसापूर्वी एका पक्षामध्ये गेले होते. पक्षामध्ये म्हणण्यापेक्षा एका नेत्याच्या मागे गेले होते आणि त्यांनी पुन्हा आपल्या मूळ घरामध्ये येण्याचा मानस व्यक्त केला.
आणि त्यांनी आपल्या घरामध्ये यावं याच्याकरता म्हणून आमच्या बशीरभाईंनी, आमच्या अजिंक्यनं, विजय राक्षेनी, देवेंद्रजी मोरेनी, अशा सर्व सहकार्यांनी, विनोद बहुतुलेनी, आमचे उपविभाग प्रमुख विनोद बहुतुले, या सर्वांनी प्रयत्न केला आणि आपला माणूस आपल्यापासून दूर गेलाय, तो जवळ आला पाहिजे, त्याची मानसिकता तशी तयार झाली आहे आणि म्हणून त्याला जवळ आपण केला पाहिजे, जवळ आणला पाहिजे, याकरता म्हणून त्यांनी पुढाकार घेतला. मी सर्वांना विनंती एका या निमित्तानं विनंती करेन की अशाच पद्धतीनं आपली काही माणसं गैरसमजातून म्हणा, त्यांना काहीतरी त्यांच्या समोर खूप मोठी खोटी आणि मोठी अशी स्वप्न उभी केली असतील म्हणून म्हणा, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं दिली असतील म्हणा, त्यांना सत्तेचा काहीतरी त्या ठिकाणी खूप मोठा तुमच्याकडे तुम्हाला आपण सर्वांनी निर्धार करू की त्या आपल्या सहकाऱ्यांना पुन्हा एकदा आपल्या घरामध्ये आपण सर्वांनी आणण्याकरता प्रयत्न करू आणि तो प्रयत्न तुम्ही सर्वांनी करावा. मी त्यांचं स्वागत करण्याकरता नेहमी तयार आहे, नेहमी तयार आहे. कारण आपल्या सर्वांना एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की सर्वसाधारणपणे एकदा का प्रवेश झाला दुसऱ्या पक्षामध्ये की सर्वसाधारणपणे शिवसैनिक हा त्याच्यापासून अंतर राखून राहतो, तो सर्वसाधारणपणे त्याच्या जवळ जात नाही, त्याला स्वीकारला तयार होत नाही. परंतु आताचे जे पक्षप्रवेश झालेले आहेत ते पक्षप्रवेश कसे झाले ते आपण सर्वांनी समजून घेण्याची गरज आहे. ते पक्षप्रवेश कसे झाले सांगण्यापूर्वी मी राजेश पालकर सरपंच म्हणून ते आणि त्यांचे सर्व सदस्य सहकारी आणि त्यांच्याबरोबर गेलेले आजूबाजूचे सगळे जे लोक पुन्हा पक्षामध्ये आले त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना विश्वास देतो. कुठल्याही प्रकारचा मनामध्ये किंतु परंतु, कुठल्याही प्रकारचा मनामध्ये भेदभाव, कुठल्याही प्रकारचा मनामध्ये राग द्वेष हा ठेवला जाणार नाही. नवा जुना अशा प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही. तर शेवटी पाण्यावर काठी मारल्यानंतर पाण्याचे दोन भाग जे झालेले दिसतात ते तात्पुरते दिसतात, पुन्हा ते पाणी एकसंघ होतं, अखंडपणे प्रवाहित होतं. आणि म्हणून तशाच पद्धतीनं आपण काही दिवसाकरता आपल्यामध्ये दोन भाग दिसले असतील, पण आपण पुन्हा एकदा एका प्रवाहामध्ये आलेलो आहोत. त्यामुळं कुठल्याही प्रकारचा मनामध्ये किंतु परंतु अशा पद्धतीचे संशय किंवा अशा प्रकारची भीती बाळगण्याचं काहीही कारण नाही. बांधवांनो भगिनीनो, आपण बघितलं परवाच्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे ज्याला RSS म्हणतात, या RSS ला 100 वर्ष पूर्ण झाली म्हणून त्यांनी एक नागपूरला कार्यक्रम केला. या RSS ला 100 वर्ष पूर्ण झाली म्हणून देशाच्या पंतप्रधानांनी RSS चा उदो उदो केला, त्यांचं कौतुक केलं, त्यांचं खूप मोठं गुणगान केलं. अर्थात देशाच्या पंतप्रधानांकडून दुसरी काय अपेक्षा असणारच नाही, कारण ते त्या चळवळीत त्यांनी त्याच पठडीतून आले असल्यामुळं त्यांनी त्यांचे स्वागत केलं. त्याच्यापूर्वी देशाच्या माजी पंतप्रधान कैलासवासी इंदिरा गांधी यांनी 1975-76 साली आपल्याकडे आणीबाणी लावली आणि त्या आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाली म्हणून त्या इंदिरा गांधींचा आणि त्या आणीबाणीचा निषेध करण्याकरता, त्यांचा धिक्कार करण्याकरता, त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्याकरता, ठरल्याप्रमाणे खोटे नाटे आरोप करण्याकरता याच भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आणि RSSच्या लोकांनी गावागावातून मेळावे घेतले, गावागावातून मेळावे घेतले. आणीबाणी त्या परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये का लावावी लागली ही आजच्या तरुणांना माहित नाही. हा इतिहास कोणी वाचत नाही, त्या इतिहासामध्ये सुद्धा मी तुम्हाला घेऊन जात नाही. पण ती आणीबाणी ज्या इंदिरा गांधींनी लावली त्याच इंदिरा गांधींनी धाडस सुद्धा दाखवलं की अवघ्या 1.5-1.75 वर्षामध्ये त्यांनी आणीबाणी उठवली आणि सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जाण्याचं धाडस दाखवलं, धाडस दाखवलं. आपल्याला माहित आहे काश्मीरला त्या ठिकाणी 2-2, 3-3 राज्य केली, 370 कलम हटवणार हे केंद्रातलं सरकार जवळजवळ 6-7 वर्ष झाली निवडणुका लागल्या नाहीत आणि निवडणुका लागल्यानंतर सुद्धा त्या संपूर्णपणे त्या राज्यांना स्वतंत्र दर्जा आणि त्यांचे अधिकार दिले नाहीत आणि दिले नाहीत म्हणून लोकांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि आंदोलन केलं ते लोकशाही मार्गाने आंदोलन केलं. त्या आंदोलनाचे प्रणेते प्रमुख सोनम वांगचुक नावाचे एक सदग्रस्त, त्यांनी आंदोलन केलं. ते वांगचुक कोण आहेत माहिती आहे तुम्हाला? 40 देशांनी एक आदर्श शास्त्रज्ञ, एक आदर्श लोकशाहीवादी, एक आदर्श लेखक, एक आदर्श विचारवंत म्हणून 40 देशांनी ज्याला गौरवलं त्या माणसाला आज सरकारनं जेलमध्ये नेऊन टाकले, जेलमध्ये नेऊन टाकले राजस्थानमध्ये.
अटक केली काश्मीरमध्ये आणि जेलमध्ये नेऊन टाकलं राजस्थानमध्ये. अशा माणसाला अटक केलं आणि जेलमध्ये नेऊन टाकलंय. त्याच्यावर गुन्हा काय, त्यांची चूक काय, त्यांचा आरोप काय, हे कोणी काय सांगायला तयार नाही. आणि म्हणून ज्या आणीबाणीची आपण चूक केली त्याची इंदिरा गांधींनी माफी मागितली, निवडणूक लावली. पण आज मी भारतीय जनता पार्टी आणि RSS ला एक प्रश्न विचारला की आज तुम्ही तुमच्या पक्षामध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाला कधी ईडीची धमकी देतात की नाही देतात, कधी सीबीआयची धमकी देता, कधी इन्कम टॅक्सच्या चौकशा लावता, कधी भ्रष्टाचाराचे आरोप लावत करता, कधी त्यांच्या पाठीमागे पोलीस लावता आणि शेवटी त्यांच्या पाठीमागे भ्रष्टाचाराचे आरोप लावून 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 ते तुमच्या पक्षात आले की ते स्वच्छ होतात, ते तुमच्या पक्षात आले की तुमच्या भाजप नावाच्या वॉशिंग मशीन मधून ते धुवून साफ होतात, ते दुसऱ्या पक्षात असले की ते फक्त टीकाखोर होतात, आरोपी असतात, चोर असतात, लफंगे असतात, लुच्चे असतात, भ्रष्टाचारी असतात आणि तुमच्या पक्षात आल्यानंतर ते स्वच्छ होतात. तुम्ही ते आपल्या पक्षात येण्याकरता म्हणून अशा पद्धतीच्या सरकारी यंत्रणांचा वापर करून वेगवेगळ्या पक्षातले लोक आपल्या पक्षामध्ये घेता. अरे असं तुम्ही एक उदाहरण सांगा की त्या काळामध्ये इंदिराजींनी ज्यांना कोणाला त्या ठिकाणी इमर्जन्सी लावली, त्या इमर्जन्सीमध्ये जे जेलमध्ये होते किंवा जेलमध्ये जाणार होते त्यातल्या एकाला तरी असं सांगितलं काय की तुम्ही माझ्या पक्षात या, मी तुम्हाला आणीबाणी लावत नाही, तुम्ही माझ्या पक्षात या, मी तुमच्यावरची आणीबाणी उठवते, माझ्या काँग्रेस पक्षामध्ये या, असं त्यांनी कधी सांगितलं नाही. पण भाजपाचं मात्र आज असं चाललंय की माझ्या पक्षात या, नाहीतर मी तुम्हाला कशा पद्धतीनं त्रास देईन. अशाच पद्धतीनं ग्रामीण भागामधल्या छोट्यातल्या छोट्या माणसांना हा त्रास आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. लोट्यामध्ये आपल्या शिवसेनेचे तालुका प्रमुख हे चाळके, चंद्रकांत चाळके होते. ते चंद्रकांत चाळके असतील, तो राजू आमरे असेल, तो विशाल घोसाळकर असतील, नाही तर आणखीन त्यांचे कोण कोण सहकारी असतील, या सगळ्यांच्यावर याच रामदास भाईंनी चोरीचे आरोप केले. सगळ्यांच्यावर चोरीचे आरोप केले. 2-3 महिने विचारणा घरी कधी एक दिवस पोलीस बसून देत नव्हते. आले रे आले की पोलीस त्यांना शोधायला गेले. ते कुठे आपल्या मुलीबाळींच्याकडे, नातेवाईकांच्याकडे मुंबईमध्ये गेले, पुण्यामध्ये गेले, खारघरला गेले, नाही आणखीन कुठे गेले, तिथं पोलीस शोधायला गेले.
तिथं तिथं पोलीस शोधायला गेले. त्यांना अक्षरशः चोर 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 म्हणून त्यांना जीणं मुश्किल केलं, त्यांचा नाईलाज केला. आणि शेवटी त्यांनी असा विचार केला की सकाळ संध्याकाळ या पोलिसांचा ससेमिरा चुकवण्याकरता आपण आता ह्यांच्या पक्षात गेलेलं बरं. वर्षा दीड वर्षानंतर ज्या पद्धतीनं कसायाला गाय धार्जिणी म्हणतात त्या पद्धतीने हे लोक त्यांच्याकडे सरळ सरळ गेले. आज त्यांच्या मागे पोलीस लागलेले नाहीत. पोलीस आज कायद्याचे रक्षक राहिलेले नाहीत. पोलीस हे सत्ताधाऱ्यांचे दलाल झालेले आहेत. आणि म्हणून त्या दिवसापासून त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. ते नुसते आता निवांतपणे घरी बसले. काल परवा तो आमचा संतोष उतेकर पोसऱ्याचा, हे अण्णा कदम सकाळ संध्याकाळ त्याच्या घरी जायचं. सकाळ संध्याकाळ भाईनी पाठवलंय, भाईनी पाठवलंय, भाईनी पाठवलंय, भाईनी पाठवलंय. हे कशा करता भाईनी पाठवलंय? अरे तुमचे विचार स्वच्छ असतील, तुमचं वागणं चांगलं असेल, तुमच्याकडे विकास काम करण्याची क्षमता असेल, तुमचं मन निर्मळ असेल आणि तुम्ही स्वच्छ चारित्र्याचे असाल तर लोक स्वतःहून तुमच्या जवळ येतील. सकाळ संध्याकाळ तुम्ही लोकांना गोळा करण्याकरता का आपली माणसं पाठवता? शशिकांत चव्हाण, अण्णा कदम यांच्यासारखे रिकामे लोक बसलेलेच आहेत. ते सकाळ संध्याकाळ जाणार नाही. भाईनी बोलवलंय, भाईनी आमच्या पक्षात बोलवलंय, भाईनी आमच्या पक्षात बोलवलंय. तो बिचारा शेवटी नाही होय नाही होय म्हणताना आता परवा 4 दिवसापूर्वी गेला. का गेला माहिती आहे अंकुश तुला? तू नेहमी त्याच्या घरी पण गेलो होतो तालुका प्रमुख म्हणून. मला वाटतं मी मगाशी तुमचं नाव घेतलं नाही का? घेतलं भाषणाला सुरुवात करताना घेतलं. आणि म्हणून आपण दोघे गेलो होतो, त्याला समजावून सांगितलं. तो म्हटला मी जाणार नाही. 4-6 दिवसांना मी फोटो बघितले. तो संतोष उतेकर होता कुठे? संतोष उतेकर होता थायलंडला. यांच्या बरोबर या मराठा अण्णा पण होता. अण्णा कदमांपासून सगळ्यांबरोबर थायलंडला होता. आता तुम्हाला काय लोकांना माहित असेल, मी कधी गेलो नाही, पण थायलंडचं मॉलिश मला वाटतं फेमस आहे, बरोबर ना रे बाळांनो? थायलंडचं मॉलिश फेमस आहे. त्याला थायलंडला घेऊन गेले. मी आमच्या यांना पोरांना म्हटलं गेला आपला माणूस हातातून सुटला. म्हटले नाही नाही नाही, तो सहज गेला असेल. अरे म्हटलं नाही, आता मुंबईचा छमछम बार बंद झाला, तू काळजी करू नको, तुला थायलंडला मी घेऊन जातो, असं सांगतील. मी थायलंडला घेऊन गेलो. मुंबईचा छमछम बार तुम्हाला माहिती आहे का नाही? काय रे माझे गारडल्यासारखे काय बसले वाय? तुम्हाला दुःख झालं की काय तो बार बंद झाला म्हणून? नाही ना? आणि म्हणून आमच्या संतोषला घेऊन गेले. तू म्हटले काळजी करू नकोस, बार मध्ये आमचा बार बंद झाला, छमछम छमछम करायची तुझी सोय आम्ही तिकडे थायलंडला घेऊन करतो. त्याला तिकडे घेऊन गेले, त्याला ते बंद केलं, त्याला बंद केलं. मला तुम्हाला हेही सांगायचं आहे की अशा पद्धतीनं प्रत्येकाला आपापल्या पक्षामध्ये घेऊन जाण्याचं काम हे लोक करतायत, हे लोक करतायत. आमचे ते रमेश उतेकर, कासईचे ते बघितले तर त्यांच्या गळ्यात पटका. त्यांनी मला परवा फोन केला रमेश उतेकरने, ओ काय हो म्हणाले, माझा फोटो बघितलात की नाही? म्हटलं कुठला रे बाबा तुझा फोटो? तर माझ्या गळ्यात पटका घातली. म्हटलं बघितला. मग मला फोन बिन काय केलाच नाही तो. म्हटलं बरं झालं गेलास तो, मी फोनच म्हटलं केला नाही. अहो नाही हो म्हणाला, गणपतीमध्ये भजन घेऊन गेलो होतो आणि भजन घेऊन गेलो तिकडे बोलवणी बोलवणी माझ्या गळ्यात पटका टाकली. म्हटलं भजन घेऊन गेलास देवाला आणि पटका टाकला. हे रमेश उतेकर, एकदा आम्ही सगळे बसलो होतो, अंकुश तुला आठवतं की नाही मला माहित नाही, त्यावेळेला चंद्रकांत चाळकेंनी सांगितलं की बरं झालं मी यांच्यापासून दूर झालो. सांगितलं होतं की नाही? म्हणाला हा अण्णा कदम आणि हे सगळे 7-8 जण रोज सकाळी उठले की दुपारी लोट्यामध्ये कंपन्यांची दारं ठोकायला, ते कशा करतात ते तुम्हाला माहित आहे. पण ते झालं कंपन्यांच्या उंबरठे जिजाऊन झाले की म्हणाला आमच्या कॅन्टीनमध्ये, ते एक्सेल कंपनीना सकाळ संध्याकाळ म्हणाले फुकटचं खायला आमच्या एसटी कॅन्टीन, आपल्या एक्सेलच्या कॅन्टीनमध्ये कोण हे अण्णा कदम वगैरे फुकटचं खायला कॅन्टीनमध्ये म्हणाले आमच्याकडे येतात आणि आमच्याकडे येतात की कंपनीला मला जाब द्यावा लागतो, कंपनी आम्हाला विचारते, मॅनेजमेंट आम्हाला विचारतं की रोज हे फुकटे कशाला तुझ्या पक्षाचे येतात. ते म्हणाला आता मी त्यांच्यापासून बाजूला गेलो म्हणून सुटलो. तिथे हे रमेश उतेकर होते. ते रमेश उतेकर काय म्हणाले, मोठा गमतीशीर रमेश उतेकर बोलले, कंटाळत नाही ना तुम्ही, 3:30 वाजता बसले का म्हणून म्हणतोय. ते रमेश उतेकर मोठा गमतीशीर आहे माणूस, तो आम्हाला सोडून गेला तर जाऊ दे, काय हरकत नाही. तो रमेश कदम रमेश उतेकर असे म्हणाले, अरे काय करणार चंद्रकांत चाळके, ही उंडगी ढोरं, उंडगी ढोरं म्हणजे माहिती आहेत ना, गावावर नुसती रिकामी फिरतात गुरं, ती उंडगी ढोरं. हे म्हणले अण्णा कदम वगैरे हे सगळी उंडगी ढोरं, यांना म्हणाले किती चांगला चारा घातला तरी सुद्धा ह्यांना काय तो गोड लागणार नाही, ते उकिरडं फुंकायला इकडेच येणार म्हणाले. हे रमेश उतेकर मला बोलले आणि म्हणून बरं झालं ते तिकडे गेले, ते गेले ते गेले. तुम्हालाही सांगितलं पाहिजे, मी राजेश पालकरांच्या ह्या विषयावर मी येणारच आहे शेवटी. पण हे काय चाललंय काय या देशामध्ये? लोकशाही, या देशामध्ये नियम, कायदा, कानून, नीतिमत्ता, चारित्र्य काय आहे की नाही? वर्षापूर्वी याच भागातून आपण संजय कदमांची निवडणूक लढवली ना? या भागातून मी आमदार उमेदवार होतो, पण पलीकडच्या भागातून ते होतो ना. आज त्या संजय कदम कुठे आहेत? संजय कदम कुठे आहेत? अरे संजय कदम आहेत कुठं? चमचमच्या बाजूला आहेत ना.
रामदास कदमांच्या बाजूला गेलेत ना. संजय कदमांची भाषणं तुम्ही ऐकली का रे बावणे यापूर्वी? ऐकलीत ना? त्या संजय कदमानी त्या रामदास कदमांची मागणं पुढणं वरणं खालणं पुढून पाय मागून आतून बाहेरून एवढी तरी इज्जत शिल्लक ठेवली काय हो? काय सोलून रामदासला सोलपडवला नुसता यांनी. काढली का नाही? मी अनेक वेळेला संजय कदमांना म्हणायचो भाषण झाल्यानंतर की संजय राव, अशा प्रकारची भाषा वापरणं बरोबर नाही, ही भाषा योग्य नाही. तुम्ही रामदास कदमांच्या बाबतीत जी भाषा वापरता, त्यांच्या मुलाच्या बाबतीत जी भाषा वापरता, ही भाषा योग्य नाही. ते म्हणाले तुम्हाला माहित नाही, हा त्याच्या योग्यतेच्या पुढचा आहे रामदास कदम, त्याच्या पुढचा आहे. रामदास कदमांना मला सांगायचं आहे, तुम्ही लोकांनी विचार करा की दोस्ती कोणाबरोबर करावी, कोणाच्या मांडीला मांडी लावून बसावं, कोण नेता आपला मानावा, कोणाचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवावा. तुम्ही सत्सत विवेक बुद्धीला स्मरून तुम्ही तुमच्या विचारलं पाहिजे कोणीतरी सांगण्यापेक्षा. काय कमी काय पडलं होतं रामदास कदमांना? संजय कदमांना गरज होती, मी मान्य करतो. रामदास कदमांना काय कमी होतं? पैसे अडक्याची कमी नव्हती, मुलगा निवडून आला होता, राज्यमंत्री होता. तुम्ही सुद्धा तुमचं आता झालं तरी सुद्धा तुमचा आत्मा तडमडतोय, पण 4 वेळा नाही 6 वेळा आमदार झालात, विनोदी पक्ष नेते, काय विनोदीच ना, विनोदी पक्ष नेता झालात, पर्यावरचे आमदार मंत्री झालात, पर्यावरचे मंत्री, पर्यावरण म्हणजे पर्यावरचे, पर्यावरण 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 त्याचे मंत्री तुम्ही झालात. एवढं सगळं मिळाल्यानंतर तुमचं भाषण काय? उद्धव ठाकरे माझ्या पोराला संपवायला बसले, उद्धव ठाकरेंनी संपवायची सुपारी दिली, उद्धव ठाकरेंनी हे केलंय, उद्धव ठाकरेंनी ते केलंय. अरे संजय कदमानी तर रामदास कदमाना हा एक प्रश्न विचारला होता एका भाषणामध्ये, 10 भाषणामध्ये, की रामदास कदम तू तर 1.5 फुटिया, मग तुझा पोरगा 6 फूट कसा? अर्थ काय होतो? अर्थ इतका भयानक होतो. अरे रामदास कदम, तू राजकारणाकरता एवढा हलकट आहे, तू राजकारणाकरता एवढा लाचार आहे. संजय कदमाचा नाईलाज झाला म्हणून तो तुझ्याकडे आला, पण माझ्यासारखा असता तर संजय कदमाच्या मांडीला मांडी लावून बसला नसता. पण रामदास कदमासारखा लाचार, रामदास कदमाकरता सत्य करता हलकट आणि चारित्र्य नसलेला माणूस उभ्या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. हा आमच्या कोकणाचा कलंक आहे, कलंक आहे. राजकारणाकरता आपली कितीपत आपण आपली सगळी इज्जत धुळीला मिळवायची. मी संजय कदमांबद्दल काही म्हणजे मला संजय कदमांना गरज होती, त्यांचा नाईलाज झाला, ते पाठीमागे भले लागले असतील ताई, यांनी कसा घेतला त्याला बरोबर.
यांनी कसा घेतला? हा सत्तेकरता किती लाचार आहे, किती हलकट आहे आणि हा लोकांना तत्वज्ञान शिकवतो. मी कधीही कोणाला अरेतुरे करत नाही, परंतु परवांच्या दिवशी रामदास कदमाने शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूनंतर जे केलेलं भाषण आहे ते भाषण या महाराष्ट्रातला कोणालाही पटलेलं नाही आणि कोणाला पटता कामा नये. अहो बशीरभाई, दुश्मनाच्या दुश्मनाचा जरी असेल एखादा विरोधकाचा आई वडील तरी सुद्धा अशा प्रकारचे उच्चार तोंडातून निघता कामा नयेत. या मताचा माणूस मी आहे. विरोधी नेत्याचा कोणी जरी असला तरी असे उच्चार निघता कामा नयेत. पण हे विचार ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना 6 वेळा आमदार केलं, काय लायकी होती तुमची? कोण तुम्ही? काय तुमची कुवत काय होती? तुमची विद्वत्ता काय होती? तुमचा अभ्यास काय होता? तुमचं पक्षाकरता योगदान काय होतं? झिरो योगदान. त्या परशुराम शेठची चिलीम भरणारा हा माणूस, चियार भरणारा हा माणूस, त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूनंतर असं भाष्य केलेलं तुम्हाला पटलंय? कशी जीव वळते, कशी तुमची वळता कामा नये. अशा पद्धतीनं हा माणूस कोणाचाही होणार नाही. हा माणूस आपल्या आई वडिलांचा नाही, हा माणूस शिवसेना प्रमुखांचा झाला नाही, हा माणूस त्या ठिकाणी.